महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून हाताचा पंजा ही निशाणी माझी आहे. त्याचबरोबर पाण्याची तर अतिशय या 5 वर्षात पाण्याचा काहीच उपाययोजना केलेली नाही, त्याच्यामुळे या लोकांना टँकरने.
आता नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवतात, काय प्रमुख मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जातात?
मी गोपाळ बाबू आगिवले, नगरपंचायत वाडा वार्ड क्रमांक 10चा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार. मला या पक्षाने दिलेली जी जबाबदारी ती पार पाडण्यासाठी मी ही निवडणूक लढवत आहे. माझ्यापुढे आपल्या या भागातले विकासाचे मुद्दे आहेत की जे राहिलेले अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर ह्या वार्डामध्ये रस्ता हा एक बिकट प्रश्न आहे, कठीण प्रश्न आहे की तो सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर पाण्याची तर अतिशय या 5 वर्षात पाण्याचा काहीच उपाययोजना केलेली नाही, त्याच्यामुळे या लोकांना टँकरने पाणी आणावं लागतं, स्वतःच्या खर्चाने पाणी आणावं. तर मी या पुढील काळामध्ये चांगल्या पद्धतीने पाण्याची व्यवस्था करेन. रस्ते, गटारं याबद्दल मी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर मुलांसाठी खेळण्यासाठी जे काही चाइल्ड फ्रेंडली असतील त्यांचा जास्तीत जास्त या भागामध्ये आणण्यासाठी या आमच्या विवेकनगर भागामध्ये 3 ग्राउंड आहेत आणि तिन्ही ग्राउंडसाठी ते सुशोभित करून तिथे नाना नानी पार्क आणि क्रीडांगण हे चांगले तयार करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर याच्या अगोदर 5 वर्षामध्ये ह्या वार्डामध्ये कोणत्याही प्रकारची विकास कामं झालेली नाहीत, ती विकास कामं करेन. त्याचबरोबर मी ह्या वार्डातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे समजदार आहेत अशा यांची एक सल्लागार समिती नेमून त्यांच्यामार्फत मी ही कामं करणार आहेत. ही कामं करताना मी आमच्या वार्डातल्या ज्या सुज्ञ नागरिक यांची जी समिती बनवली जाईल त्यांच्यामार्फत मी त्यांच्या सूचना घेऊन त्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बस झालं आणि तो फक्त आवाहन करा लोकांना.
बरोबर बोलले.
बरोबर मस्त बोलले.
महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून हाताचा पंजा ही निशाणी माझी आहे. या निशाणीवर दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी आपल्या उर्दू शाळा खोली नंबर 3 या बूथवर जाऊन भरघोस मतदान करून मला विजयी करा, ही माझी.